आता घरबसल्या तुमच्या मोबाईलवरच करता येणार रेशनसाठी ई-केवायसी. रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारने NICच्या सहकार्याने लाभार्थ्यांच्या सोयीसाठी Mera E-KYC हे ॲप सुरू केले आहे. यामुळे लाभार्थ्यांना प्रत्यक्ष रास्तभाव दुकानावर न जाता घरबसल्या ई-केवायसी पूर्ण करता येणार आहे. ई-केवायसी कशी करावी? प्ले स्टोअरवरून खालील दोन ॲप डाउनलोड करा: Mera E-KYC Mobile App आणि Aadhaar Face RD Service App. हे ॲप इन्स्टॉल करून सेटअप करा आणि आवश्यक परवानग्या द्या. Mera E-KYC app उघडा आणि पुढील स्टेप्स फॉलो करा. राज्य महाराष्ट्र निवडा, आधार क्रमांक टाका आणि आधारशी संलग्न मोबाईलवर आलेला OTP प्रविष्ट करून कॅप्चा टाकून सबमिट करा. चेहऱ्याद्वारे पडताळणी करा. स्वतःसाठी समोरचा कॅमेरा सुरू करून चेहरा स्कॅन करा. स्क्रीनवर दिलेल्या सूचनानुसार डोळ्यांची उघडझाप करा. दुसऱ्या व्यक्तीची KYC करत असल्यास बॅक कॅमेरा वापरा. सत्यापन पूर्ण. यशस्वी पडताळणी झाल्यास लाभार्थ्याची माहिती रास्तभाव दुकानाच्या ई-पॉस मशीनवर दिसेल. याची खात्री करण्यासाठी ॲपमध्ये ई-केवायसी स्टेटस तपासा. जर ई-केवायसी स्टेटस Y दिसत असेल तर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे ही सेवा फक्त महाराष्ट्रातील लाभार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. महाराष्ट्राबाहेर स्थलांतरित लाभार्थ्यांसाठी IMPDS KYC पर्यायाचा उपयोग करावा. आता घरबसल्या रेशनसाठी ई-केवायसी करता येणार. ही बातमी आपण इतरांना देखील शेअर करा.